शिवाजी विद्यापीठ अंतर्गत लीड कॉलेज कबड्डी स्पर्धेत डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंगच्या महिला संघानं अजिंक्यपद तर पुरुष संघानं उपविजेतेपद पटकावलंय. सदर स्पर्धेचं आयोजन लीड कॉलेज अंतर्गत वारणानगर इथं करण्यात आलं होतं. स्पर्धेत मुलींचे व मुलांचे क्रमशः सहा व नऊ संघ सहभागी झाले होते. मुलींच्या गटात चुरशीच्या लढती झाल्यात. स्पर्धेत अंतिम लढतीमध्ये तात्यासाहेब कोरे इंजिनिअरिंग कॉलेजवरती मात करून मगदूम इंजिनिअरिंगच्या महिला संघानं कुमारी मनाली पास्ते हिच्या नेतृत्वाखाली अजिंक्यपद पटकावलंय. तर मुलांच्या कबड्डी संघामध्ये कुमार प्रज्वल गस्तेच्या नेतृत्वाखाली उपविजेतेपद पटकावलं. विजेत्या संघानं संघांना महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक नवनाथ पुजारी यांचं मार्गदर्शन लाभलं. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, campus director doctor Sunil Admuthe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद, डीन स्टुडंट्स प्राध्यापक पी पी पाटील यांनी विजेत्या संघांचं अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.